नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दरम्यान या संवाद सत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रातिनिधिक लाभार्थ्यांशीही संवाद साधलाय. यावेळी नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, महिला आणि बालविकास अधिकारी सुनील दुसाणे, जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त अनिसा तडवी यांच्यासह दोन्ही योजनांच्या लाभार्थी उपस्थित होत्या. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्योती खैरनार, ज्योती महाजन तसेच मुख्यमंत्री युवा कार्य योजनेच्या लाभार्थी तेजस्विनी कुलथे यांनी आपल्या भावना मुख्यमंत्री महोदय यांच्यासमोर व्यक्त केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्योती सुनील खैरनार, राहणार नांदगाव, तालुका नांदगाव यांनी 17 जुलै रोजी योजनेचा अर्ज स्वतः भरला होता. महिनाभराच्या आतच त्यांच्या बँक खात्यावर काल दुपारी 3000 रुपये रक्कमच जमा झाल्याचं सांगून आपल्याला ही रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या घरी पती, सासू सासरे आणि छोटी दोन अपत्य आहेत. त्यांचे पती कापड दुकानामध्ये काम करतात. 6 जणांच्या कुटुंबाचा चरितार्थ त्यांच्या पगारामध्ये भागविताना तारेवरची कसरत व्हायची. कुटुंबाला हातभार म्हणून त्या स्वतः अस्मिता ग्रामसंघाच्या सदस्य झाल्या असून बाजरी प्रीमिक्स करण्याचं काम त्या करतात. या पैशातून संसारासाठी आर्थिक मदत होणार असल्याचं सांगून त्यांनी राज्य शासनाचे आभार व्यक्त केले. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्योती अरुण महाजन, राहणार गिरणानगर, तालुका नांदगाव यांनी बँक खात्यावर 3 दिवसांपूर्वी रक्कम जमा झाल्याचं सांगून राज्य शासनाचे आभार व्यक्त केले. कुटुंबामध्ये त्यांच्यासह पती, सासू आणि 10वी पास मुलगा हे सदस्य आहेत. त्यांचे पती खाजगी वाहन चालक आहे. त्या स्वतः उमेद अभियानच्या CRP आहेत. त्यांनी 15 जुलै रोजी स्वतः या योजनेचा अर्ज भरला होता. स्वतः अर्ज भरण्याबरोबरच त्यांनी इतर महिलांनाही प्रेरित केलं. त्यांचा मुलगा ITIला प्रवेश घेत असून त्यांच्या प्रवेशासाठी या रकमेचा विनियोग करणार असल्याचं त्या म्हणाल्या. या दोन्ही लाभार्थींनी मुख्यमंत्री रूपी भाऊ आपल्या पाठीशी असल्याबद्दल आनंद व्यक्त करून राज्य शासनाचे आभार व्यक्त केले. तसेच तेजस्विनी नंदकुमार कुलथे, राहणार नाशिक ही पदवीधर युवती नोकरीच्या शोधात असताना अनुभवाअभावी तिचे प्रयत्न अपुरे पडत होते. मात्र तिला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती मिळाली. ती नोंदणी केल्यानंतर तिला जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यासाठी तिला मासिक 10,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे. त्यामुळे तिला आर्थिक मदतीसह शासकीय कार्यालयातील कामकाजाचा अनुभव मिळणार असून भविष्यातील नोकरीसाठी या अनुभवाची मदत होणार असल्याचं सांगून तिने राज्य शासनाचे आभार मानले.
माझे नाव ज्योती अरुण महाजन आहे आणि मला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. माझ्या अकाउंटवर 3,000 रुपये जमा झालेले आहेत. माझ्या भावाने मला आर्थिक मदत खूप चांगली केलेली आहे व माझ्या कुटुंबामध्ये आम्ही, माझे मिस्टर व एक मुलगा आणि सासूबाई आणि मी राहते आणि याचा निवारा आम्ही व्यवस्थित, म्हणजे या पैशांचा व्यवस्थित ठिकाणी और मुलाच्या शिक्षणासाठी मी याचा उपयोग करेल आणि क्लाससाठी पण त्याला खर्च करू शकते की, कारण आम्ही हातावरचे असल्यामुळे आम्ही म्हणजे खूप काही गोष्टींना माघार येत होतो, पण आता ठामपणे भावानी साथ दिल्यामुळे आम्ही मुलाच्या शिक्षणासाठी यशस्वीपणे पूर्ण त्याचा फायदा करू शकतो या पैशांचा आणि चांगल्या ठिकाणी आम्ही त्याचा उपयोग करणार आहे.
नमस्कार, माझं नाव तेजस्विनी नंदकुमार कुलथे. मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची लाभार्थी आहे. माझं शिक्षण हे GDCA आणि BCom झालेलं आहे. घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मी शिक्षणानंतर नोकरीच्या शोधात होते, पण अनुभव नसल्यामुळे मला नोकरीही मिळत नव्हती. तर शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मला जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजक मार्गदर्शक केंद्र नाशिक येथे शासकीय कार्यालयामध्ये संधीही उपलब्ध झालेली आहे. यामुळे मला शासनाच्या कार्यालयामध्ये काम करण्याची संधी तसेच रित्या वेतन देखील हे प्राप्त होणार आहे. यामुळे मला आर्थिक फायदा देखील होईल. तसेच मी यापुढे माझ्या शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा नोकरीच्या शोधासाठी देखील मला त्याची संधीही चांगली भेटेल. यासाठी मी शासनाचे आभार मानते.
माझं नाव सुमय्या शेख आहे. मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनाची लाभार्थी आहे. माझं शिक्षण MCom झालेलं आहे. ही योजनाच्या अंतर्गत जिल्हा कौशल्य विकास उद्योजकता मार्गदर्शन केंद्रामध्ये संधी उपलब्ध झाली. यामुळे मी शासनाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्योती सुनील खैरनार. मी नांदगाव गिरणानगर येथे राहते. माझे मिस्टर कापड दुकानात काम करतात. आमची परिस्थिती थोडी नाजूक होती. तर मला दोन मुलं आहेत. मला लाडकी बहीण योजनेची काल 3000 रुपये खात्यावर पडले सर. त्याच्यामुळे माझ्या भावाने मला रक्षाबंधनची ओवाळणी दिल्यामुळे मी आज माझ्या संसाराला आर्थिक मदत करू शकते आणि माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मला खूप फायदा झाला. असंच माझ्या मागे माझा भाऊ उभे राहील हे आम्हाला आशा आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.